जय महाराष्ट्र मित्रांनो, मी राकेश आज आपल्यासाठी जबरदस्त गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला मी एक एक करून तुम्हाला गाड्या दाखवतो, गाड्याची डिटेल्स सांगतो. तर चला मग गाडी बघूया आपण.
राकेश भाऊ, ह्या ज्या गाड्या आहेत तुमच्याकडे, याची कंडिशन वगैरे कशी राहणार आहे? आपण ज्या गाड्या पाहणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये, तर ह्या गाड्याचे कंडिशन वगैरे, गाडीवरती लोन वगैरे होतं का नाही होत, याबद्दल काय सांगता?
बरं, गाड्या आपल्याकडे ज्या पण आहेत ते एकदम टॉप कंडिशनमध्ये गाड्या भेटतील. आणि तुम्हाला जर गाड्यावरती लोन हवं असेल तर आपल्याला गाड्यावरती लोनसुद्धा अवेलेबल करून भेटेल, बट त्यासाठी गाडीचा क्रायटेरियानुसार आपल्याला लोन मिळेल त्यावरती.
म्हणजे कसं, काही समजलं नाही.
दोन हजार तेराच्या नंतरच्या ज्या पण गाड्या असतील त्यावरती गाड्यावरती लोन होत असतं. दोन हजार तेराच्या अगोदरच्या जर गाड्या असतील त्यावरती लोन होत नाही.
राकेश भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
आपण हुंडाई इऑनपासून स्टार्ट करू भाऊ.
कोणती गाडी आहे भाऊ?
इऑन
कंडिशन कशी गाडीची?
कंडिशन एकदम जबरदस्त कंडिशन आहेत भाऊ. गाडीवर कुठल्याही प्रकारचा डेंट वगैरे काही नाही आहे. व्हाईट कलरमध्ये का ही दोन हजार एम एच बारा पासिंग आहे, पुणा पासिंग.
कुठल्या पासिंगमध्ये गाडी भाऊ? कुठली पासिंग आहे भाऊ? कंडिशन कशी आहे, इंटेरियर वगैरे?
कंडी इंटेरियर वगैरे सर्व जबरदस्त इंटेरियर आहे. म्युझिक सिस्टम पण तिचं एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये तुम्हाला भेटेल.
ओके, तर भाऊ काय डिटेल राहणार?
हिची डिटेल्स आहे, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, petrol plus L P G company fitted आहेत.
वा वा,
हां, कंपनी फिटेड आहे. हे बाहेरून आपण काय त्याला फिटेड वगैरे काही केलेलं नाही, कंपनी फिटेड गाडी भेटेल. आणि सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख प्लस तिचे किलोमीटर चाललेली गाडी आहे. ऑफर आहे हिची दोन लाख ऐंशी हजार. ऑफर आहे दोन लाख ऐंशी हजार. दोन लाख चाळीस हजार तिची फायनल किंमत राहणार आहे.
दोन लाख चाळीस हजार फायनल देणं आहे.
दोन दोन लाख चाळीस हजार फायनल आहे, यामध्ये कुठलीही कमी होणार नाही.
म्हणजे जर तुम्हाला फोन आला आणि त्यांनी विचारलं भाऊ आम्हाला इऑन घ्यायची आहे, दोन लाख चाळीस फायनल किंमत आहे, याच्यामध्ये कमी होईल का?
बरोबर, चाळीस हजार हो, दोन लाख या फाय या फायनल किंमतमध्ये काही कमी होणार नाही.
तर कमी होणार नाही.
दोन लाख चाळीस हजार आणायचे आणि आपली स्वप्नाची गाडी घेऊन जायची.
भाऊ नेक्स्ट गाडी कोणती आहे?
नेक्स्ट गाडी आहे आपली शेरोलेटची कॅप्टिवा.
कंडिशन बद्दल काय सांगता भाऊ?
कंडिशनबद्दल एकदम जबरदस्त कंडिशन आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे, पण ह्या मॉडेलमध्ये हे डिझेल मॉडेल भेटेल तुम्हाला.
डिझेल टायर वगैरे कसे भाऊ?
हे डिझेल मॉडेल आहे. टायर वगैरे सगळं जबरदस्त टायर आहेत गाडीचे. गाडीची कंडिशन पण एकदम छान आहे.
इंटेरियर
इंटेरियर जबरदस्त इंटेरियर तुम्हाला दिसेल त्या आतमध्ये. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं इंटेरियर आपण मॅन्युफॅक्चरिंग काही बनवलेलं नाही आहे, जे कंपनी फिटेड आहे तेच इंटेरियर आहे त्यामध्ये.
काय सांगता भाऊ?
हो, सेकंड ओनर गाडी आहे.
एक लाख किलोमीटर प्लस चाललेली गाडी आहे. दोन नव्वदीची ऑफर आहे. दोन लाख नव्वद हजाराची ऑफर आहे. दोन पंचावन्नमध्ये आपल्याला ही गाडी फायनल द्यायची आहे.
दोन पंचावन्न फाईन.
दोन पंचावन्न या गाडीची फायनल आहेत. नेक्स्ट आहे होंडा सिटी.
काय सांगता कंडिशन बद्दल?
भाऊ, कंडिशनबद्दल तुम्ही बघत आहात, आता सध्याला एकदम जबरदस्त कंडिशन आहे गाडीची. कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर स्क्रॅचेस वगैरे काही पडलेलं नाही आहे. दोन हजार सतराचं मॉडेल आहे फक्त हे, विथ सनरूफ. इंटेरियर पण तुम्ही बघत आहात, कंपनी फिटेड आहे, त्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही. इंटर इंटेरियर पण जबरदस्त इंटेरियर आहे. त्यामध्ये डिस्प्ले, म्युझिक सिस्टम सर्व प्रकारे एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहेत.
एअरबॅग वगैरे पण आहे.
इयर बॅग वगैरे पण आहेत भाऊ त्याच्यामध्ये.
काय सांगता भाऊ?
भाऊ, सात लाख पन्नास हजाराची ऑफर आहे. सात लाख.
पूर्ण काय डिटेल आहे तिची?
सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख किलोमीटर चाललेली गाडी आहे. सात लाख पन्नास हजार तिची ऑफर आहे. सात लाख पंधरा हजारमध्ये आपल्याला गाडी फायनल विकायची आहे.
पेट्रोल आहे का डिझेल आहे?
ही डिझेल मॉडेल. नेक्स्ट आहे आपल्याकडं पोलो, फोक्स वॅगन पोलो.
काय सांगता कंडिशन बद्दल?
कंडिशन एकदम जबरदस्त कंडिशन आहे. एम एच एकतीसमध्ये तुम्हाला गाडी भेटेल. डिझेल आहे, डिझेलमध्ये आहे ते मॉडेल.
इंटेरियर कसं आहे भाऊ?
इंटेरियर एकदम जबरदस्त आहे.
काय डिटेल राहणार आहे भाऊ?
तीन लाख पन्नास हजाराची ऑफर आहे. तीन लाख पंचवीस हजाराची फायनल किंमत राहणार आहे. या हे मॉडेल आहे दोन हजार बाराचं, डिझेलमध्ये भेटेल तुम्हाला.
कधीचं मॉडेल आहे? ऑनर वगैरे भाऊ?
ओनर वगैरे हिचा सेकंड ओनर गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. तीन पंचवीसमध्ये आपल्याला ही फायनल द्यायची.
किती चाललेली आहे?
ही एक लाख दहा हजार किलोमीटर चाललेली गाडी.
ओके, तर फायनल किती सांगितले?
तीन लाख पंचवीस हजार.
फायनल फायनल
फायनल तीन लाख पंचवीस हजार. टाटा सफारी.
टाटा सफारी.
हो.
काय सांगता?
भाऊ, दोन हजार दहाचं मॉडेल आहे, डिझेलमध्ये येईल आपल्याला हे मॉडेल. तुम्ही एकदा गाडी दाखवू शकता. एम एच चार, Mumbai passing, M H zero four. गाडीचं इंटेरियर पण एकदम जबरदस्त आहे.
भाऊ, कोणती गाडी आहे आणि काय डिटेल राहणार?
टाटा सफारी दोन हजार दहाचं मॉडेल आहे. हे डिझेलमध्ये मिळेल तुम्हाला. सेकंड ओनर गाडी आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त कंडिशन आहे. एक लाख चौदा हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. फक्त किलोमीटर आहे एक लाख चौदा हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. या गाडीची ऑफर आहे आपल्याला दोन लाख पन्नास हजार.
भाऊ, फायनल काय होईल?
फायनल दोन लाख पंचवीस हजारमध्ये आपल्याला ही फायनल द्यायची.
दोन लाख फायनल.
पंचवीस हजार फायनल किंमत दोन लाख पंचवीस हजार. नेक्स्ट आहे आपल्याकडं यस क्रॉस.
यस क्रॉस काय सांगता?
हे डिझेलमध्ये भेटेल तुम्हाला गाडी. दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि ही गाडी फर्स्ट ओनरमध्ये,
ओके, कंडिशन कशी?
एकदम जबरदस्त कंडिशन आहे भाऊ, तुम्ही पाहू शकता. त्यात इंटेरियर बघा, इंटेरियरसुद्धा एकदम जबरदस्त आहे, कंपनी फिटेड आहे. त्यामध्ये कुठेही कुशन्स वगैरे आपण काही चेंजेस वगैरे केलेले नाही आहेत.
टायर वगैरे कसे आहे भाऊ?
टायर वगैरे सर्व जबरदस्त आहे भाऊ. एक मिनटं मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे ह्या गाडीबद्दल आणखीन एक. ही गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. ही गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे आणि फक्त आणि फक्त ऐंशी हजार किलोमीटर गाडी चाललेली. फर्स्ट ओनर गाडी तुम्हाला माहिती असेल, फर्स्ट ओनरमध्ये गाडी चालवणारा माणूस कसा असतो आणि ती गाडीची कंडिशन कशी असते. ही गाडी फक्त या गाडीची किलोमीटरवरतूनच तुम्हाला गाडी समजेल की ऐंशी हजार किलोमीटर गाडी चाललेली ती गाडी कशी असेल.
किलोमीटरवरूनच समजून येतं का? भाऊ, काय डिटेल आहे?
बोल. सात लाख पन्नास हजार हिची ऑफर आहे. फर्स्ट ओनर सात लाख पन्नास हजार हिची ऑफर आहे. सात लाख पंचवीस हजार तुमच्यासाठी आपण ही गाडी सोडून देऊ.
सात लाख पंचवीस फायनल.
सात लाख पंचवीस हजार रुपये आणायचे, ही गाडी घेऊन जायची.
भाऊ, ऑनर किती आहे?
फर्स्ट ओनर गाडी दादा, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, डिझेलमध्ये भेटत भाऊ.
दोन हजार कधीची? डिझेल एक पेट्रोल? तेही पूर्णच पूर्ण एक सोबत सांगून द्यायचं. तर भाऊ, फायनल फायनल कितीच म्हणले?
फायनल फायनल हिची सात लाख पंचवीस हजार हिची फायनल आहे. सात लाख रु पंचवीस हजार रुपये आणायचे, ही गाडी फर्स्ट ओनरमधली गाडी घेऊन जायची. इनोवा व्ही,
कोणतं मॉडेल आहे?
Innova V model, V model आहे.
कधीची गाडी आहे?
हे दोन हजार तेराचं मॉडेल आहे, डिझेलमध्ये भेटेल तुम्हाला. याच्या कंडिशनबद्दल एकदम जबरदस्त कंडिशन आहेत गाडीची. टायर वगैरे सगळे नाईंटी पर्सेंट प्लस आहे.
भाऊ, इंटेरियर कसं काय?
इंटेरियर एकदम जबरदस्त आहे दादा, तुम्ही इंटेरियर बघू शकतात. कुशन वगैरे पण एकदम जबरदस्त आहे गाडीचे.
काय सांगता भाऊ?
दादा, ही गाडी फोर्थ ओनर गाडी आहे. एक लाख पन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी, पाच लाख पन्नास हजार तिची ऑफर आहे आणि चार लाख नव्वद हजारमध्ये आपल्याला ही गाडी फायनल सोडायची.
भाऊ, गाडी कधीची काही कळालंच नाही.
ही दोन हजार तेराचं मॉडेल आहे दादा,
ऑनर वगैरे?
दोन हजार तेराचं मॉडेल आहे, डिझेलमध्ये भेटेल तुम्हाला आणि हे फोर्थ ओनर गाडी आहे, फोर्थ ओनर.
फोर्थ ऑनर. काय ऑफर आहे?
हिची ऑफर आहे पाच लाख पन्नास हजार, साडेपाच लाख हिची ऑफर आहेत. आपण चार नव्वदमध्ये फायनल फायनलीला सोडून देऊ, चार नव्वदमध्ये आपण सोडणार फायनल.
चार नव्वदमध्ये.
आहे आपल्याकडे Toyota Corolla
Altis.
Altis, black and व्हाईटमध्ये दादा.
कंडिशन कशी आहे गाडीची?
कंडिशन एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहेत. एम एच झिरो वनची गाडी आहे, मुंबई पासिंग.
इंटेरियर कसं आहे भाऊ?
इंटेरियर एकदम जबरदस्त आहे.
सोनू भाई,
नाही, खुल गए खुल गए. टोयोटा कोरोला अल्टिस, तुम्ही इंटेरियर बघितलं, एकदम लक्झरी कार आहे. ह्या गाडीबद्दल तुम्हाला माहिती सांगतो, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, डिझेलमध्ये भेटणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. किलोमीटर अठ्ठावन्न हजार किलोमीटर गाडी चाललेली, फक्त फक्त आणि फक्त अठ्ठावन्न हजार किलोमीटर चाललेली लक्झरी कार. हिची ऑफर आहे पाच लाख तिची ऑफर आहे. आपण फायनल देणार आहे ती गाडी चार लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये
चार लाख पंचावन्न हजार फायनल.
फायनल. चार लाख पंचावन्न हजार तिची फायनल किंमत आहे.
नेक्स्ट कोणती भाऊ?
Swift Dzire V D I.
काय सांगता कंडिशन बद्दल?
भाऊ, कंडिशनबद्दल तुम्ही एकदा गाडी दाखवा आपल्या व्ह्युअर्सला. कंडिशन एकदम जबरदस्त कंडिशन आहे. चारही टायर एकदम जबरदस्त, हंड्रेड पर्सेंट तिचे टायर आहेत.
भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
ही गाडीची डिटेल्स आहे, फर्स्ट ओनर फर्स्ट ओनर गाडी आहे. हिची ऑफर आहे सहा लाख पन्नास हजार, साडेसहा लाख रुपयाची ऑफर आहे.
भाऊ, कधीची गाडी?
दोन हजार पंधराचं मॉडेल आहे ते.
अच्छा, डिझेल आहे, पेट्रोल?
हां, डिझेल डिझेल ही डिझेलमध्ये फर्स्ट ओनर, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. हिची ऑफर आहे साडेसहा लाख रुपये. फायनल किंमत आहे हिची पाच लाख ऐंशी हजार.
पाच लाख ऐंशी हजार फायनल.
पाच लाख ऐंशी हजारमध्ये आपल्याला ही गाडी फायनल द्यायची.
ओके, तर नेक्स्ट कोणती आहे?
भाऊ, कोणती गाडी आहे?
शोरलेट क्रूज.
कशी कंडिशन?
कंडिशन आपल्या व्ह्युअर्सला दाखवतो मी, एकदम जबरदस्त कंडिशन आहेत. सनरूफ आहे प्लस ह्या गाडीमध्ये. तुम्ही इंटेरियर पण दाखवू शकता आपल्या व्ह्युअर्सला.
टायर वगैरे कसे?
टायर एकदम नाईंटी पर्सेंट त्या गाडीचे टायर आहेत.
टायर अलॉय आहे का कसं आहे?
Top model, five tyres, mag व्हीलचे tyre आहेत भाऊ त्याच्यात.
हां, मग काय सांगता?
ही गाडी फर्स्ट ओनर गाडी आहे. फक्त नव्वद हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. तुम्ही इंटेरियर दाखवू शकतात.
कसं आहे भाऊ इंटेरियर वगैरे गाडीचं?
इंटेरियर एकदम जबरदस्त आहे. लक्झरी कारमध्ये बसल्यासारखं तुम्हाला फील होतं आणि ती लक्झरी कारच आहेत.
भाऊ, काय डिटेल आहे?
दोन हजार बाराचं मॉडेल आहे, डिझेलमध्ये टॉप मॉडेल आहे. फाईव्ह टायर तिचे मॅग व्हील आहेत. फर्स्ट ओनर गाडी आहे. ऑफर आहे तिची तीन लाख सत्तर हजार ऑफर आहे. फायनल किंमत आहे तिची दोन लाख नव्वद हजार तिची फायनल गाडीची किंमत आहे. दोन लाख नव्वद हजार रुपये आणायचे आणि आपली गाडी घेऊन जायचे.
या दोन लाख नव्वद हजारामध्ये कमी होईल का?
या दोन लाख नव्वद हजारमध्ये काही कमी होणार नाही. दोन लाख नव्वद हजार तुम्हाला मी फायनल किंमत सांगितलेली.
काय सांगता कंडिशन बद्दल?
कंडिशन एकदम जबरदस्त कंडिशन आहे भाऊ. तिचे टायर पण एटी पर्सेंट टायर आहेत गाडीचे.
भाऊ, तुमच्याकडे ज्या गाड्या दाखवत त्या ऍक्सिडेंटल गाड्या आहे का कशा आहे?
नाही, ॲक्सिडेंटल गाड्या नाही आहेत आपल्याकडे. आपल्याकडे टॉप कंडिशनमधल्या गाड्या भेटतात.
काय सांगता इंटेरियर बद्दल भाऊ?
इंटेरियर एकदम जबरदस्त आहे. म्युझिक सिस्टम वगैरे त्याच्यामध्ये एकदम कंपनीकडनं जे दिलेलं आपल्याला इंटेरियर सगळं तेच भेटणार आहेत.
काय सांगता?
दोन हजार सोळाचं मॉडेल आहे दादा आहे Duster, Renault Duster eighty five, first owner गाडी आहे. एक लाख किलोमीटर चाललेली गाडी फक्त. साडेसहा लाख हिची ऑफर आहे. पाच लाख पन्नास हजार आपण फायनल फायनलमध्ये सोडणार आहेत गाडी.
दोन हजार कधीची म्हटलं?
दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये.
भाऊ,
त्यानंतर आहे स्कोडा रॅपिड.
काय सांगता कंडिशन बद्दल?
कंडिशनबद्दल एकदम एम एच झिरो फाईव्हची गाडी आहे. कंडिशन एकदम जबरदस्त कंडिशन आहे.
स्कोडाची कोणती गाडी आहे?
स्कोडा रॅपिड.
इंटेरियर कसं आहे भाऊ?
इंटेरियर एकदम जबरदस्त इंटेरियर आहे.
इंटेरियर कडक आहे काय?
कडक इंटेरियर आहे,
सनरूफ पण
इयर बॅग वगैरे सर्व जबरदस्त आहेत.
सनरूफ आहे का?
सनरूफ नाही येते नाही.
सनरूफ नाही आहे? काय सांगतो मग?
ही गाडी आहे दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख प्लस किलोमीटर चाललेली गाडी आहे. हिची ऑफर आहे पाच लाख पन्नास हजार, साडेपाच लाख हिची ऑफर आहे. फायनल फायनल तुमच्या व्ह्युअर्सला आपण देऊ पाच लाखमध्ये हिला फायनल करून टाकू.
गाडी कुठली आहे?
नेक्स्ट आपण बघणार आहे Creta,
काय सांगता क्रेटाबद्दल?
one point five S X top model आहे. तुम्ही एकदा आपल्या व्ह्युअर्सला दाखवू शकता इंटेरियर वगैरे गाडीचं. प्युअर व्हाईट कलरमध्ये, व्हाईट कलर एकदम जबरदस्त, प्लस सनरूफ आहे.
हो, क्रेटाचं कोणतं मॉडेल आहे?
One point five S X top model आहे.
काय डिटेल आहे?
भाऊ, ही गाडी आहे दोन हजार बावीसचं डिझेल मॉडेल आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, फक्त आणि फक्त ऐंशी हजार किलोमीटर गाडी चाललेली गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये ऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, ते पण डिझेलमध्ये. हिची ऑफर आहे साडे सोळा लाख रुपयाची ऑफर आहे, साडे सोळा लाख रुपयाची ऑफर आहे.
साडे सोळा लाख ऑफर.
पंधरा लाख नव्वद हजारमध्ये आपल्याला फायनल ही विकायची आहे.